नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त चटपटीत चार लेयर्सचा किंवा चार भाग असलेला मस्त चटपटीत असा पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतो, मस्त छान फुगतो, व्यवस्थित लेयर्स पडतात, अतिशय चवीला भन्नाट लागतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा पराठा सर्वांना आवडेल याची शंभर टक्के खात्री आहे. जरूर अशा पद्धतीने हा पराठा तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. लेयर्स बघू शकाल काय सुरेख या पराठ्याला पडलेले आहेत. एकदम हलका फुलका होतो, भरपूर लेयर्स पडतात. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे साधारण दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घालून झालं की हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स केलं की यामध्ये आता थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तशीच कणिक आपल्याला इथे मळून तयार करायची आहे. तर बघू शकाल थोडं थोडं पाणी घालती आणि छान असं हे पीठ व्यवस्थित ही कणिक मळून झाली. यावरती आता थोडासा तेलाचा हात लावायचा आणि परत एकदा मळून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही ही कणिक मळून घ्या, म्हणजे पराठा एकदम फ्लेकी होतो आणि छान होतो. आता यावरती झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. पंधरा मिनिटं व्यवस्थित झालेली आहेत आणि कणिक आपली छान मुरलेली आहे. परत एकदा एकसारखी करून घेऊयात. एकसारखी करून झाली की यामधून तुम्हाला कितपत पराठा मोठा हवाय, छोटा हवा त्या हिशोबाने यातून गोळे काढून घ्यायचे. हा एक गोळा घ्यायचा, गव्हाच्या सुक्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचा, पोळपाटावरती ठेवायचा आणि शक्य होईल तेवढी पातळ पोळी ह्याची आपल्याला लाटून तयार करायची आहे. तर बघू शकाल छान अशी पातळसर पोळी इथे मी लाटून तयार करते. साधारण एवढ्या थिकनेसची ही पोळी लाटून तयार झाली. यावरती साधारण अर्धा चमचा तेल घालायचं आणि तेल व्यवस्थित सगळीकडून आपल्याला लावून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने तेल लावून झालं की एक सुरी घ्यायची आणि मधोमध आपल्याला अशा पद्धतीने चीर देऊन घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने ही चीर देऊन घ्यायची. त्यानंतर आता या भागावरती थोडंसं आपल्याला लाल तिखट भुरभुरवून घ्यायचे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने पसरवून घ्यायचं. त्यानंतर यावरती थोडंसं आपल्याला मीठ भुरभुरवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर आता इथे मी साधारण पाव कप मटार पाण्यामध्ये उकळवून घेतले आणि मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेतले. तर बघू शकाल हे मटार व्यवस्थित मॅश झालेले आहेत. हे दुसऱ्या भागावरती अशा पद्धतीने आपण ठेवून घेऊयात. त्यानंतर यावरती आता थोडासा साधारण एक चमचाभर चाट मसाला भुरभुरवून घेतेय. अशा असं केल्यामुळे ना चव अतिशय सुंदर लागते. त्यानंतर थोडंसं मीठ भुरभुरवून घ्यायचं, एकदम चटपटीत लागते टेस्ट. त्यानंतर आता तिसऱ्या भागावरती इथे मी चीज खिसून घालतेय. तर इथे मी एक क्यूब घेतलेला आहे, प्रोसेस चीजचा वापर केलेला आहे. तर हे चीज व्यवस्थित तिसऱ्या भागावरती खिसून घालूयात. तुम्ही याऐवजी पनीर घातलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर यावरती थोडेसे चिली फ्लेक्स घालूयात.
त्यानंतर चिली फ्लेक्स घालून झाले की यावरती थोडंसं मिक्स्ड हर्ब्स घालतीये. मस्त काय सुंदर दिसतोय हा पराठा, बघू शकाल इथे तुम्ही. आता चौथ्या भागावरती मेन इन्ग्रेडियंट जो की आहे लोणच्याचा मसाला, तर हा लोणच्याचा मसाला चौथ्या भागावरती अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचा आहे. वा, एकदमच सुरेख दिसतोय हा पराठा, बघू शकाल. लेयर्स तुम्ही बघू शकाल चारी पण किती भन्नाट दिसतायत आणि झटपट होणार आहे. आता ही साईड उचलायची, यावरती ठेवायची, व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने सील करून घ्यायची. त्यानंतर ही साईड उचलायची, तिसऱ्या साईडवरती आपल्याला घालून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने, आणि व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. आता सर्वात शेवटची साईड अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आणि व्यवस्थित सगळीकडून आपल्याला प्रेस करून घ्यायचे. आता अजून सुंदर दिसण्यासाठी थोडीशी यावरती कोथिंबीर लावून घेतेय. कोथिंबीर लावून झाली की यावरती थोडेसे चिली फ्लेक्स लावून घेतेय. ऑप्शनल आहे, छान दिसतं म्हणून लावलेलं आहे, तुम्ही लावलंच पाहिजे असं काही जरुरी नाही, ठीक आहे. त्यानंतर यावरती आता थोडंसं गव्हाचं पीठ आपल्याला भुरभुरवून घ्यायचंय आणि छान असा ह्याचा आपल्याला त्रिकोणी पराठा इथे लाटून तयार करायचा आहे. खूपही पातळ लाटायची गरज नाही, थोडासा जाडसरच हा पराठा ठेवा. बघू शकाल छान असा हा पराठा इथे मी लाटून तयार करून घेतेय आणि काय सुंदर दिसतोय हा पराठा, बघू शकाल इथे तुम्ही. जबरदस्त, अतिशय सुंदर होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, मुलांच्या शाळेच्या डब्यात करू शकता, अतिशय सुंदर होतो. तर बघू शकाल हा पराठा इथे व्यवस्थित लाटून तयार करून घेतला. आता भाजायला घेऊयात. तर गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला. यावरती सुरुवातीला जी कोथिंबीर लावलेली साईड आहे ती वरती ठेवायची. हे बघा अशा पद्धतीने हा पराठा यावरती घालून घ्यायचा. एक साईड भाजून घ्यायची आहे, थोडंसं साईडने मी तेल सोडून घेतेय. असं केल्यामुळे पराठा एकदम खुसखुशीत होतो. आता पलटवून घेऊयात. वा, जबरदस्त. आता या साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊयात वरती. तुम्ही साजूक तूप लावलं, बटर लावलं तरी सुद्धा चालणार आहे. आता या साईडने पण भाजून घेतलं की पलटवून घेऊयात. वा, जबरदस्त. आता या साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊयात. मस्त, काय सुंदर हा पराठा फुगतोय बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, वा क्या बात आहे, जबरदस्त. आणि सुवास अतिशय सुंदर येतो हा पराठा भाजण्याचा, जबरदस्त. आता ही साईड व्यवस्थित भाजून घ्यायची. बघू शकाल रंग, टेक्स्चर बघू शकाल पराठ्याचं काय सुंदर आलेलं आहे. आता ही साईड भाजून झाली की परत एकदा हा पराठा पलटवून घेऊयात. वा, रंग बघू शकाल काय सुंदर आलेला आहे. हा पराठा भाजून झाला दोन्ही साईडनी खरपूस की अशा पद्धतीच्या जाळीवरती हा पराठा काढून घ्यायचा, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. तर बघू शकाल हा पराठा बनवून तयार झालेला आहे. हा पराठा इथे मी टोमॅटो केचप सोबत सर्व केलाय. तुम्ही दह्यासोबत खाल्ला तरी सुद्धा चालणार आहे किंवा नुसताच खाल्ला तरी सुद्धा चालणार आहे. अतिशय सुंदर होतो, फ्लेकी होतो, रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख या पराठ्याचं आलेलं आहे. जरूर अशा पद्धतीने हा पराठा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. भरपूर साऱ्या लेयर्स आहेत, लेयर्स सुद्धा अतिशय सुंदर पडतात. हे बघा, जबरदस्त करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.